rajendra hagavane आणि sushil hagavane फरार झाले आणि त्यानंतर साताऱ्यातील pusegaonमध्ये एका शेतात थांबले होते. ज्या शेतात ते थांबले होते त्या शेताच्या मालकांकडे राजेंद्र हगवणेंनी शर्यतीचे बैल सांभाळण्याकरता ठेवलेले आहेत आणि याच ओळखीतून ते काही काळ त्यांच्या शेतात थांबले होते. हे दृश्य आपण पाहतोय pusegaon शिवारातली दृश्य आहे. याच शिवारामध्ये हे दोघेही बापलेक काही काळ थांबले होते.
मला काय माहीत नव्हतं, हे प्रकरण वगैरे काय माहीत नव्हतं. इथं आले, मी आंबे वगैरे उतरायला चालले होते, पाऊस बी येत होता त्यावेळेस. दहा पंधरा मिनिट थांबले, नुसतं आपली गाठ घेतली आणि इथून परत ते निघून गेले. काय मग बोलले नाहीत, काय नाहीत, माझ्यावर काय नाही.
ते आले त्यावेळेस नाही, मी दहा पंधरा मिनिटांना मला याचा फोन आला अमोलचा, आले तिथं, मग मी आलो नंतर. नाही तर राहण्यासारखी सोय बी नव्हती. शेडच आम्ही वीस तारखेला पुढचं मारलं होतं आणि त्यांना राहावं म्हणून मी विनंती केली होती. उलट पाऊस वगैरे चालू होता, पण ते जरा घाबरलेले होते, आम्हाला काही प्रकरण घडलेलं माहितीच नव्हतं आणि ते जरा घाबरलेल्या अवस्थेत होते. म्हणजे नाही आम्ही जातो निघून, आम्ही सकाळी येऊया माघारी, असं बोलून निघून गेले.